जय जगदंबे भक्तांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते की तुम्ही जगदंबा मातेच्या कृपेने बरे असाल. कुलदेवी तुमच्या घरात आहे का यांचे पंधरा स्पष्ट संकेत मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या घरात कुलदेवीचा आशीर्वाद आहे का? तिच्या कृपेने जीवनात समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा कशी येते हे जाणून घेणे प्रत्येक भक्तांसाठी महत्त्वाचे आहे. कुलदेवी घरात आहे हे ओळखण्यासाठी मी आज तुम्हाला पंधरा संकेत असे सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला ओळखता येईल. तर चला जाणून घेऊया. लक्षण पहिला, घरात कायमची शांतता आणि समाधान. ज्या घरात कुलदेवीची कृपा असते तेथे घरातील सदस्यांनी नेहमी प्रेम, एकता आणि शांतता असते. घरात कोणतेही प्रकारचे तणाव किंवा संघर्ष फार काळ टिकत नाही. देवीची ऊर्जा नकारात्मकतेला दूर ठेवते, त्यामुळे घरात नेहमी आनंदाचे वातावरण असते. लक्षण दुसरा, स्वप्नात देवीचे दर्शन होणे. काही वेळा कुलदेवी स्वप्नामध्ये दर्शन देते. ती काही समस्या सुचवते किंवा संकटावर उपाय सांगते. देवीचे स्वप्नात प्रकट होणे हे तिच्या उपस्थितीचे महत्त्वाचे लक्षण आहे. लक्षण तिसरा, घरातल्या पूजा अर्चनेत सकारात्मकता अनुभव. देवीची प्रतिमा, मूर्ती किंवा फोटो समोर पूजा केल्यावर मनाला प्रचंड समाधान मिळतो. ज्या घरात कुलदेवी आहे त्या घरात पूजेच्या वेळी एक अनोखी ऊर्जा जाणवते, जणू काही देवी तुमच्या जवळच आहे. नंबर चार, कुलदेवीचे संकेत प्रसाद चमत्कारामधून मिळणे. काही वेळा कुलदेवी स्वतःहून चमत्कारिक प्रकाराने ओळख करून देते. उदाहरण, तिच्या स्थानी अचानक दिवा प्रज्वलित होणे, प्रसादाचा सुगंध वास येणे किंवा गाभाऱ्यातील फुले आपोआप उमलणे हे संकेत तिच्या उपस्थितीचा पुरावा असतो. नंबर पाच, अंगात देवीचे वारे येणे हे महत्त्वाचे आहे. घरातील एखाद्या व्यक्तीच्या अंगात देवी वारे येतात, ज्याद्वारे देवी आपले संकेत सांगते. हे देवीचे रूप मानले जाते. ती घरातील समस्यावर उपाय सुचवते, कधी कधी संकटे टाळण्याचा इशाराही देते. नंबर सहा, अडचणीचा सहज निपटारा होणे. ज्या घरात कुलदेवी असते त्या घरातील सदस्य संकटावर सहज मात करतात. मोठ्या अडचणीमध्येही ते सुरक्षित राहतात. आर्थिक समस्या, आरोग्य प्रश्न किंवा अन्य संकट कमी होतात. नंबर सात, प्रसाद आणि पवित्र वस्त्र सतत टिकणे. काही वेळा देवीच्या पूजेतील प्रसाद किंवा तिच्यासाठी अर्पण केलेले पवित्र वस्त्र लांब काळातील खराब होत नाही. नारळ, सुपारी किंवा गूळ कित्येक दिवशी ताजे राहते.
हेही देवीचे कृपेचे प्रतीक आहे. नंबर आठ, घरात वाईट ऊर्जेचा प्रभाव नसणे. ज्या घरात कुलदेवीची उपासना होते तेथे नकारात्मक शक्ती, भूतबाधा किंवा दृष्ट लागणे असे त्रास होत नाहीत. देवीच्या कृपेने ती वाईट ऊर्जापासून सुरक्षित ठेवते. लक्षण नववा, कुलदेवीच्या पूजेसाठी लागणाऱ्या फुलांचा सुगंध येणे. काही वेळा देवीला प्रिय असलेल्या फुलांचा, उदाहरण जाई, जुई किंवा मोगरा, सुगंध घरात पसरतो. जरी ती फुले घरात नसली तरी हा सुगंध कुलदेवीच्या उपस्थितीचा महत्त्वाचा संकेत आहे. लक्षण दहावा, घरातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहणे. ज्या घरात कुलदेवी असते तिथे आजारपणा लवकर बरे होते. जर देवीच्या नावाने एखाद्या औषधी किंवा उपचार केले गेले तर त्यांचा सकारात्मक परिणाम लगेच होतो. नंबर अकरा, लहान मुलांची देवीच्या पूजेमध्ये आवड असणे. लहान मुले नेहमी निष्पाप असतात आणि आध्यात्मिक ऊर्जेला पटकन अनुभवतात. ज्या घरात कुलदेवी असते त्या घरातील लहान मुलांना तिच्या पूजेत किंवा आरतीत सहभागी व्हायला आवडते. लक्षण बारा, आर्थिक संकटावर मात होणे. कुलदेवीच्या आशीर्वादाने आर्थिक परिस्थिती सुधारते, अचानक आर्थिक फायदा होतो, व्यवसायात यश मिळते किंवा कर्जातून मुक्त होणे हे देवीच्या कृपेचे स्पष्ट लक्षण आहे. काही वेळा जगदंबा कुलदेवी परीक्षा सुद्धाही घेते. तिच्या परीक्षामध्ये आपण सक्षम खरे उतरलो तर कुलस्वामिनी आपल्याने प्रसन्न होते. लक्षण तेरा, कुलदेवीच्या स्थानी पक्षी आणि प्राणी येणे. ज्या ठिकाणी कुलदेवीची पूजा होते तेथे तिच्या कृपेमुळे प्राणी आणि पक्षी, विशेषतः कबूतर, फुलपाखरे किंवा गायी सहज येतात. हेही देवीच्या कृपेचे संकेत आहे. लक्षण चौदा, घरात वायू किंवा थंडावा जाणवणे. पूजेदरम्यान किंवा कुलदेवीच्या आरती करताना घरात सकारात्मक वायू किंवा एक प्रकारचा थंडा वातावरण ही अनुभवते की देवीची उपस्थिती दर्शवते. लक्षण पंधरा, नवस फेडल्यावर इच्छा पूर्ण होते. जर तुम्ही कुलदेवीला काही नवस मागितला असेल आणि ती गोष्ट पूर्ण झाली असेल तर हे स्पष्ट होते की कुलदेवी तुमच्या सोबत आहे. नवस पूर्ण झाल्यानंतर देवीचे आभार मानले जातात. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि कॉमेंट नक्की करा, कारण तुमचं कॉमेंट माझ्या महत्त्वाचा आहे. धन्यवाद.